नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. प्लास्टिक बाटली त्यासोबत भरपूर अशा किचन टिप, गूळ आणि प्लास्टिक बाटलीची टिप मात्र अत्यंत उपयुक्त आहे. सर्व गृहिणींना सगळ्यात जास्त युजफुल ठरणाऱ्या टिप्स आहेत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिली टिप आपली किचन टिप आहे, तर ही किचन टिप बघूया. सगळ्यात आधी खोबरं कसं ठेवायचं ते बघूया. खोबऱ्याला जर वरतीच ठेवलं तर पावसाळ्यात पटकन बुरशी येते, उन्हाळ्यात ठेवलं तर कडक होतं. त्यामुळे काय करायचं की खोबरं नेहमीच आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून कधीच ते खराब होत नाही. त्यामध्ये जर ओलसरपणा थोडासा आला, नमी आली तर ती पूर्ण ॲब्झॉर्ब करण्याचं काम तांदूळ करतात. त्यामुळे ही टीप अत्यंत उपयुक्त आहे, उपयोगात आणू शकता. पुढची आपली दुसरी टीप आहे ती बघूया. दुसरी टीप आहे हळदीची. जेव्हा हळद आपण स्टीलच्या डब्यात काढतो तेव्हा स्टीलचा डबा जो आहे तो जास्त खराब होतो. त्यामुळे स्टीलच्या डब्यात न काढता एखाद्या प्लास्टिक भरणीमध्ये हळद ठेवा, खूप छान अशी राहते व्यवस्थित. आणि पुडा असेल तर तो पुडा तर कधीच तसा ठेवायचा नाही रिकामा, पटकन ती एखाद्या डब्यात उलथून व्यवस्थित हवाबंद डब्यात ठेवली तर वर्षभर हळद जशीच्या तशी टिकून राहते. जराशी हवा जायला त्यातून सांध राहिली तर लगेच हळदीला सुद्धा किडे होऊ शकतात किंवा जाळी वगैरे होऊ शकते. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे सिलेंडर जेव्हा आणतो तेव्हा त्यावरची धूळ जी आहे ती लगेचच ओल्या कापडाने एकदा पुसून घ्यायची, कारण की त्यावरच्या धुळीमध्ये बाहेरचे खूप सारे जंतू असतात, ज्यामुळे मुलांनी जर त्याला हात वगैरे लावला तर लगेचच त्यामधलं जे प्रदूषण संक्रमण आहे, जे रोगांसाठी खूप जास्त घातक आहे कुठल्याही, तर सर्दी खोकला तापसारखे आजार त्यातून सहज होतात. म्हणून धूळ पटकन पुसायची, स्वच्छ करून मग सिलेंडर साईडला ठेवायचा. तीळ जेव्हा तुम्ही साठवता त्यामध्ये एखादं तमालपत्र नक्की ठेवा. तर या सगळ्या टिप्स तुम्हाला इथपर्यंत तर आवडल्या असतीलच, पुढच्या पण बघूया. त्याआधी कुठून व्हिडिओ बघताय ते मात्र मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला हे कळतं की माझा व्हिडिओ कुठल्या गावात किंवा कुठल्या शहरात पोहोचलाय ते, आणि ते वाचल्यानंतर मला पण खूप छान वाटतं. पुढची आपली टीप आहे, प्लास्टिकच्या ज्या अशा प्रकारच्या पिशव्या असतात त्या घडे करून ठेवायच्या आणि घडी मी जशी घातली तशी घालायची बारीक, म्हणजे छोट्याशा डबीमध्ये भरपूर पिशव्या बसल्या जातात. नाहीतर चुरगळा करून ठेवल्या तर खूप ठिकाणी पिशव्या पिशव्याच दिसतात आणि सापडत सुद्धा नाही. त्यामुळे एखादी छोटीशी डब्बी करायची किंवा डब्बा करायचा प्लास्टिकचा, त्यामध्ये पिशव्या या घडी करून ठेवायच्या. वेळेला नक्की कामी येतात. प्लास्टिक पिशव्या अधूनमधून लागतात आपल्याला, त्यामुळे किराणा उलथून घेतला की त्याच्या पिशव्यासुद्धा फेकून द्यायच्या नाही. खूप छान रियूज त्याचा वेगवेगळ्या पद्धतीने होतो नंतर.
पुढची टीप आहे, ठेचा बनवतो आपण त्यावेळी तेल गरम झालं की जिरे, नंतर शेंगदाणे, लसूण, मिरची हे सगळं साहित्य जेव्हा टाकतो तेव्हा गॅस हलका कमी करायचा आणि मीठ टाकायचं यामध्ये, नाहीतर ठसका उठतो. तर मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे भाजून घ्यायचे. अख्ख्या मिरच्या न टाकता त्याचे 2-3 तुकडे करायचे, कारण मिरच्या असतात लांब आणि त्या आपल्याला रगडताना जातात कठीण. त्यामुळे थोड्याशा गरम तव्यावर परतून घेतल्या की लगेच गॅस बंद करून झाकण ठेवायचं, म्हणजे या छान मऊसर होतात. याला वाफेमुळे मऊसरपणा येतो छान. आणि नंतर थंड झालेला तवा मी हातानेच खाली घेतला, म्हणजे इतपत थंड होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे याचं ठेचा आहे तो रगडायचा आहे. रगडत असताना तांब्या वापरायचा आणि तो सुद्धा असा आडवा धरायचा. पटकन आपला ठेचा तयार होतो. ज्यांना ठेचा बनवता येत नसेल त्यांनी तांब्याचा वापर करा आणि तो सुद्धा आडवा तांब्या धरून ठेचून बघा. हा ठेचा म्हणजे बनवून बघा, खूप छान असा तयार होतो. चवीला अप्रतिम लागतो. मोठा राहिलाय माझ्याकडून थोडासा, अजून छान होऊ शकतो यापेक्षाही तुमचा. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे प्लास्टिक बाटलीची. ही प्लास्टिक बाटली आपण जर फेकून दिली तर याचा काहीच उपयोग नसतो, म्हणजे अगदी टाकाऊ आहे ही. पाणी पिल्यानंतर आपण या बाटल्या फेकून देतो. बाहेर जेव्हा हॉटेलला वगैरे जातो तेव्हा देखील या बाटल्या फेकूनच देतो. याचा वरचा पोर्शन मी कट केलाय आणि याला काय केलंय इथे यूज केलंय मी. जेव्हा आपण डाळी वगैरे अशा पिशवीमध्ये ठेवतो, म्हणजे आपल्याकडे जर भरणी वगैरे नसेल शिल्लक तर कुठली तरी डाळ, कुठली तरी वस्तू अशी असते की ती पिशवीतच ठेवली जाते आणि मग त्याचा वापर आपण करतो, पण ओतून ठेवायला एखादा डबा किंवा प्लास्टिक भरणी शिल्लक नसते. त्यावेळी काय करायचं तर या प्लास्टिकच्या पिशवीलाच आपल्याला वरती ही अशा प्रकारची बाटली कट करून लावायची आहे आणि याचं टोपण आपल्याला लागणार आहे. बाटली ओली असेल तर ती कोरडी करून घ्यायची बरं का, नाहीतर आतमध्ये असलेलं जे कडधान्य आहे त्याला बुरशी वगैरे लागेल, खराब होईल, म्हणून बाटली कोरडी असणं गरजेचं आहे. आणि अशी आतमधून पिशवी मी बाहेर काढली बाटलीच्या आणि त्यानंतर ती बाहेरून अशी सोडून दिली. एकदम फ्लावरसारखं दिसते, अप्रतिम ट्रान्सपरंट असं दिसते हे प्लास्टिकची पिशवी. आणि खूप छान ह्याला टोपण लावलं की अगदी फिट्ट असं व्यवस्थित ते बसलेलं आहे. कशी काढायची डाळ ते पण सांगते. अशा पद्धतीने बाटलीतून डाळ काढून घेऊ शकतो आपण. म्हणजे ही पिशवी आहे की आपण एखादी प्लास्टिक भरणी तयार केली आहे हे लक्षातच येत नाही. नवीन बघितलं ना किंवा वरती जरी राहिली ही भरणी ही प्लास्टिक पिशवीपासून बनवलेली तरी कळणार देखील नाही की आपण ही प्लास्टिक पिशवीपासून काहीतरी बनवलेला टूल आहे म्हणून. तर यामधून डाळ सहज निघते, पण डाळ जर टिकवून ठेवायची असेल, आता ही थोड्याशाच क्वांटिटी आहे त्यामुळे ही जास्त दिवस नाही टिकणारी, राहणार, खराब होण्याचे चान्सेस नाही आहेत. पण खूप क्वांटिटी डाळ जेव्हा असते 4-2 किलो 5 किलो अशी, तेव्हा कुठल्याही डाळीमध्ये तमालपत्र टाकायला विसरू नका, नाहीतर डाळ खराब होऊ शकते लवकरच. वर्ष 2 वर्ष डाळी टिकवून ठेवण्यासाठीची खूप छान युजफुल अशी ट्रिक आहे, वापरून बघा. मी आता या ट्रिकला खूप दिवसांपासून वापरते, अगदी 5-6 वर्षांपासून. तर खराब अजिबात माझ्या डाळी होत नाहीत कधीच. त्यामुळे त्याला भुंगे लागणं, किडे लागणं, आळ्या लागणं काहीही होत नाही. पुढची आपली टीप आहे, गूळ जो असतो तो गूळ जर आपण किसणीने किसला तर किसणी सगळीच खराब होते, चिकट होते. त्यामुळे शक्यतो आपण गुळाची अशी ढेप आणतो ना, बरेच कमी लोक असतील काही की त्यांच्याकडे गुळाची पावडर आणत असतील, पण माझ्याकडे तर गुळाची ढेपच मी आणते आणि ही ढेप अशा पद्धतीने चिरून घेते मी चाकूने. असं केल्यामुळे चाकू एकतर जास्त खराब होत नाही, सहजासहजी हा गूळ पटकन चिरला जातो. आणि आपली जी खिसणी असते ना, त्या खिसणीला एकदम चिकट असा गूळ चिटकून बसला तर ती खिसणी घासायलाही लागते, परत त्यावरती गूळ वाया जातो आपला. आणि एकही गुळाचा कण वाया जाऊ नये म्हणूनच आपल्याला वापरायची आहे धारदार अशी एखादी सुरी किंवा मग ही चाकू अशा पद्धतीचा. तर ह्या चाकूने मला छान अशा पद्धतीने गूळ चिरता आला आणि यामध्ये एकही गुळाचा कण वाया गेला नाही. बघू शकता सहजरित्या मी याला किसलेला आहे, गुळाला चिरलेला आहे. तर किसण्याऐवजी चिरून बघा गूळ, आणि हा चिरून ठेवायचाच आहे. जर ढेप आणत असाल तर एकदाच चिरून ठेवा, महिनाभराची कामं हलकी होतील. आयत्या वेळी लागणारा गूळ पुन्हा चिरत बसावं लागणार नाही, कारण की आयत्या वेळी गूळ लागला, उपवासाच्या दिवशी हा लाडू बनवायला गूळ आपल्याला अचानक लागतो, तेव्हा आपल्याला परत किसत बसायला वेळ नसतो. अचानक बरणी उचलून घ्यायची, त्यामधून किती चमचे हवाय तेवढा गूळ घ्यायचा आणि तो गूळ वापरायचा. म्हणून मी असा एक ढेप आणली की ती पटकन किसून ठेवते, जेणेकरून आयत्या वेळी मला फार जास्त वेळ लागत नाही स्वयंपाक करताना किंवा कुठलीही पदार्थ कुठलाही बनवताना. गुळाचा पदार्थ पाहिजे तेव्हा मोदक करताना वगैरे गूळ लागतो आपल्याला, तर असं खूप ठिकाणी गूळ लागतो आणि एकच चमचा लागत असेल तर पुन्हा किसत बसावं लागत नाही. कधी गुळाचा चहा प्यावासा वाटला तरी पटकन एक चमचा घेऊन आपल्याला त्याचा चहा बनवता येतो. बरणीमध्ये एखाद्या ओतून ठेवायचं, प्लास्टिक बरणी असू दे किंवा काचेची, त्यामध्ये एखादा चमचा ठेवायचा, तो कोरडा असला पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि हो, चिरताना जो मी चाकू वापरला तो देखील कोरडाच होता. खूप कोरडा असणं गरजेचं आहे यामध्ये सगळ्या वस्तू, कारण गूळ जर आपल्याला कोरडाच ठेवायचा असेल, महिनाभर टिकवून ठेवायचा असेल तर ह्याला कोरडं व्यवस्थित राहू द्या. यामध्ये दुसरा हात किंवा चमचा घालू नका, याच चमच्याने याला काढून घेऊ शकता. सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील अशी आशा करते. व्हिडिओ जरासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, सगळ्यांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.